बीडचे पालकमंत्री अजितदादा, सर्वाधिक आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे, पण त्याच बीडमध्ये अजितदादांच्या पक्षात मात्र एकी दिसत नाही आणि यातून अजितदादांना बीडमध्ये आता मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीचा बीड शहरात सध्या एकमेव चेहरा आहे तो म्हणजे डॉक्टर Yogesh Kshirsagar. बीडच्या विधानसभा निवडणुकीत Yogesh Kshirsagar यांनी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यांनी 96,550 मतंही मिळवली. केवळ 5,000 मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यामुळे Yogesh Kshirsagar यांची ताकद बीड शहरात त्या निमित्ताने पाहायला मिळाली होती. त्याच योगेश क्षीरसागरांनी आता पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष बीड नगर परिषदेत असलेली राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता यावेळी मात्र धोक्यात आलेली आहे. Yogesh Kshirsagar यांनी पक्षाला पत्र लिहून म्हटलं आहे की, प्रति खासदार सुनीलजी तटकरे साहेब, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गट बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याबाबत उपरोक्त विषयी विनंती की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षाच्या बीड विधानसभा अध्यक्षपदी काम करत होतो, परंतु वेळोवेळी स्थानिक पातळीवर पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये मला जाणीवपूर्वक डावललं जात असल्यामुळे मी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या कानावर ही बाब अनेक वेळा घातलेली आहे, परंतु यामध्ये कोणताही बदल झालेला दिसत नाही. त्यामुळे मी माझ्या बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा आपल्याकडे सुपूर्द करत आहे. तरी पक्षाने माझ्यावर टाकलेली जबाबदारीच्या माध्यमातून मी पक्षाची विचारधारा तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत निष्ठेने व प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पक्षाने टाकलेल्या विश्वासाबद्दल मी सर्व वरिष्ठ नेते मंडळींचे मनस्वी आभार मानतो. आपण केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. आपलाच योगेश भारतभूषण क्षीरसागर. अशा प्रकारे बीडमध्ये स्थानिक पातळीवर पक्षाच्या निर्णयात डावललं जात असून वरिष्ठांना सांगूनही बदल होत नाही, म्हणून त्यांनी आपला राजीनामाच पक्षाकडे पाठवलेला आहे. Yogesh Kshirsagar हे बीडचे माजी नगराध्यक्ष भारतभूषण क्षीरसागर यांचे पुत्र आहेत. ते माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचे पुतणे आणि आमदार संदीप क्षीरसागर यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. आमदार संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून बीडची नगर परिषद लढवत आहेत. दुसरीकडे अजित पवारांच्या पक्षात मात्र सगळं काही आलबेल पाहायला मिळत नव्हतं. स्थानिक राष्ट्रवादीकडून योगेश क्षीरसागरांकडे अधिक जागा मागितल्या जात होत्या असं बोललं जात आहे. शिवाय उमेदवार निवडीतही Yogesh Kshirsagar यांचं मत घेतलं जात नाही, त्यांना डावललं गेलं हे लक्षात आल्यावर Yogesh Kshirsagar यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. बीड शहरात गेल्या अनेक वर्षांपासून क्षीरसागर कुटुंबियांची एक हाती सत्ता नगर परिषदेत आहे. त्यामुळे तिथे क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर असा सामना रंगतोय. एक क्षीरसागर शरद पवारांकडे आहे, मात्र अजित पवारांकडे असलेले दुसरे क्षीरसागर मात्र पक्ष सोडून जात असल्यामुळे राष्ट्रवादीला इथे मोठा फटका बसू शकतो. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर ज्यांच्यामुळे बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढली, ते आता काय निर्णय घेतात त्यावरही बरीच गणितं अवलंबून आहेत. Yogesh Kshirsagar हे भाजपमध्ये जाऊ शकतात अशी चर्चा आहे. दुसरीकडे संदीप क्षीरसागरांचे सख्खे भाऊसुद्धा भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. या सगळ्या चर्चेत आता बीडच्या निवडणुकीत रंगत आली आहे. बीडमध्ये मुस्लिम मतदार निर्णायक असल्यामुळे Yogesh Kshirsagar हे स्थानिक आघाडी करूनही लढू शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे Yogesh Kshirsagar काय निर्णय घेतात यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. बीडमध्ये राष्ट्रवादीच्या 3 आमदारांमध्ये फूट असल्याचं चित्र आहे.
प्रकाश सोळंके हे धनंजय मुंडेंवर टीका करतायत. विजयसिंह पंडित धनंजय मुंडेंपासून अंतर ठेवून आहेत. आता बीड शहरातला मोठा चेहरा Yogesh Kshirsagar यांनी देखील पक्षाला रामराम केलेला आहे. त्यामुळे पक्षात पुन्हा बीडमध्ये काही आलबेल नाही असंच दिसून आलं. आता यामागे नेमकं कोण, Yogesh Kshirsagar यांना कोण डावलत होतं ते समोर येणं देखील आवश्यक मानलं जात आहे. मात्र हा धक्का नक्कीच निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना बसू शकतो. एकूणच बीडमध्ये सुरू असलेलं राजकारण, राष्ट्रवादीत सुरू असलेल्या या सगळ्या गोष्टी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.